विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुंबईतील अ, निवासस्थानी अ, जिथे पुस्तकालय होतं तिथे खूप अ, तोडफोड करण्यात आली आहे, कुंड्या तोडण्यात आल्या आहे, अ, खिडक्यांचे काच तोडण्यात आले आहे आणि सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा अ, उद्ध्वस्त करण्यात आले आहे. आणि त्याच्यामुळे अ, जे पण कुणी आरोपी आहेत त्यांना ताबडतोब अ, पकडण्याची आणि अ, अ, पकडण्यात यावे, अ, नाहीतर राष्ट्रवादी कांग्रेस अ, पार्टीतर्फे आम्ही आंदोलन करू.
तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज राजगृह नि निर्वासस्थानी एका माथेफिरांनी त्यांच्या त्यांच्या बंगल्यावर हल्ला करून हल्ला करून ते नुकसान केले आहे. तरी सी सी टी कॅमेरे सुद्धा तोडफोड केले, कचरा कुंड्या सुद्धा तोडफोड केल्या आणि भरपूर काही असे नुकसान केले आणि त्या माथेफिराला लवकरात लवकर सजा झाली पाहिजे.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी असलेले पुस्तकाचे पुस्तक निवासस्थानची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेली आहे. त्याच्यातली ते कॅमेऱ्याची तोडफोड तसेच कुंड्याची तोडफोड केलेली आहे. त्यांना जाहीर निषेध करतो आणि आरोपीला लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी व त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे त्या आंदोलन करण्यात येईल.
आरोपीला.